नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक 18 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज आळेफाटा येथे एकूण 8711 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये गोळा साईज कांद्याला 3810 रुपयांपासून 4110 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर सुपर गोळा साईज कांदे 3500 रुपयांपासून 3810 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 3200 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच गोलटा गोलटी कांदे 2700 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चिंगळी व बदला कांदा 1350 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आळेफाटा येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.